मराठीमध्ये घोरपड म्हणतात. मित्रांनो, अशी एक म्हण आहे की खेडेगावात झालं शिपूट मारलं की नपुंसकत्व येतंय. तर नमस्कार मित्रांनो, आपले मित्र भैया कांबळे यांच्या बांधकामावर बांधकाम साईडला चालू आहे मित्रांनो, इकडे बघू शकता. आणि याच्या साईडला इथं एक जणाचं बांधकाम आहे, त्याच्यामध्ये आपल्याला भैया कांबळेचा फोन आला होता. त्याच्यामध्ये एक मित्रांनो घोरपड पडल्या, बारपडील पिल्लू, ते त्याला आपण जीवदान देऊया मित्रांनो. कारण काय माहिती का, आता कोण जर दुसरं कोण आलं तर ती मारूनच टाकणार आहे. बरोबर घ्या. तर मित्रांनो, आपण त्याला व्यवस्थित असं पकडून फॉरेस्टामध्ये सोडून देणार आहे मित्रांनो. आणि बघू शकता अशा पद्धतीनं ह्याला मराठीमध्ये घोरपड म्हणतात. आणि मित्रांनो, अशी एक म्हण आहे की खेडेगावात झालं शिपूट मारलं की नपुंसकत्व येतंय, परंतु मित्रांनो ही सगळे म्हण खोटी आहे. आणि बघू शकता आपण पाण्यामध्ये घोरपडीचं पिल्लू आहे मित्रांनो ते. आणि जास्त वेळ जर तिथं राहिलं बसून मित्रांनो, ते वरी त्याला बहुतेक आई आता आलं नाही, कारण ते असंच पाण्यात राहून राहून त्याचा जीव पण जाऊ शकतो. तर मित्रांनो, त्याला आपण अलगद असं पकडून सोडून देणार आहेत. मला तर वाटतं मित्रांनो, हे असं लपण्याच्या नादात आला असणार आहे, खाली पडले, त्याला वरी चढता येईना. तर मित्रांनो, आपण त्याला पकडूया आणि त्याला फॉरेस्टमध्ये सोडून देऊया मित्रांनो. तर बघू शकता आपण त्याला खाली पाण्यात उतरून पकडणार आहोत. लय पाणी करायला का?
इकडे इकडे.
तर मित्रांनो, आपण त्याला पकडलेला आहे. बघू शकता, त्याला मराठीमध्ये घोरपड म्हणतात. तर बघू शकता, हे घोरपडीचं पिल्लू आहे, किती छान पिल्लू आहे मित्रांनो. तर आपण ह्याला व्यवस्थित असं जंगलामध्ये सोडून देणार आहेत. लगेच ठेवल्या ठेवल्या पळायला बघणार आहे मित्रांनो. हे आता पाण्यात पडून पडून हे गारठून गेलेलं आहे बहुतेक.
2 दिवस झाले तिथे ते.
हां, 2 दिवस झालं का?
हम्म.
तर मित्रांनो, हे 2 दिवस झालं इथं पडून होतं, आपण त्याला पकडलेला आहे. तर बघू शकता मित्रांनो, पूर्ण त्याच्या शरीरातली अशी ताकद गेलेली आहे. नाहीतर मित्रांनो एवढं चपळ असतं ना, असं पकडलं तरी पळून जायला बघतं, एवढं चपळ असतं. बघू शकता मित्रांनो कसं पळतंय. त्याला थोडी पण ग्रीप मिळाली की पळायला बघते. आता ते मला चावण्याचा प्रयत्न करत आहे पाठीमागे येऊन, परंतु त्याला पाठीमागे फिरायला येत नाही. मित्रांनो, आपण त्याला व्यवस्थित ठिकाणी असं सोडून देऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. तर मित्रांनो, इकडल्या साईडला तळा बघू शकताय. तर इथं लपाला पण खूप चान्स आहे मित्रांनो इथं दगडाखाली. तर आपण हे घोरपडीचं पिल्लू मित्रांनो सोडून देत आहोत. आणि याच्याविषयी एक मित्रांनो अंधश्रद्धा आहे की त्यानं शिपूट मारल्यावर नपुसकत्व येतंय, परंतु असं काय नाही मित्रांनो, ही अंधश्रद्धा आहे. चला मित्रांनो, आपण याला सोडून देऊया.
आणि किड्या मुंग्या खाऊन जगतं मित्रांनो हे. बहुतेक पाल वगैरे खात असेल तेवढं का माहीत नाही, पण किड्या मुंग्या तर खाते. तर चला मित्रांनो, आपण त्याला रिलीज करणार आहेत, सोडून देणार आहेत मित्रांनो त्याला आपण. बघू शकता. तर मित्रांनो, आपण याला रिलीज केलेला आहे. 2 दिवस झाले मित्रांनो, हे बहुतेक उपाशी असल्यामुळं, नाहीतर याच्यामध्ये भरपूर ताकद असते मित्रांनो. असा हाताला झटके देऊन पळून जाते. आता जाईने गेले मित्रांनो, पाण्यात पडून होतं. गेलं बघा, किती स्पीड आहे बघा.